नरखेड शहरामध्ये भारतीय जनता पार्टी मंडळातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दुर्गामाता मंदिर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये बहुसंख्य नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी श्री साईनाथ ब्लड सेंटर नागपूर यांच्या उपस्थितीत तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत रक्तदान करणाऱ्या नागरिकांना प्रमाणपत्र तसेच स्कूल बॅगचे वितरण करण्यात आले. तसेच या शिबिराला नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर यांनीसुद्धा भेट दिली. त्यावेळी रक्तदान हे श्रेष्ठदान याबद्दल नागरिकांना रक्तदानाचे महत्त्व त्यांनी समजावून सांगितले. या शिबिरामध्ये प्रामुख्याने राजेशभाऊ क्षीरसागर, मनोजभाऊ कोरडे, संजयजी कांबळे, शामरावजी बारई, रत्नाकर भाऊ तागडे, साहेबराव वगाळे, मनीष भाऊ दुर्गे, खडसे सर तसेच मोठ्या संख्येने युवा वर्ग आणि नागरिक उपस्थित होते.